पण त्यात काय झालं, इथं एक कॉलम, एक कॉलमच वाचतो. आता त्यांनी सांगितलं 35, ते थोडं कमी. मला त्या दिवशी त्यांनी प्रेझेंटेशन दिलं ते म्हणले
60 मीटर पण
बरं, इथं नदीच आहे ना, मग आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी परवा पण कुठेतरी मला त्यांनी दाखवलं की हा माणगाव रायगड जिल्ह्यामध्ये की ते कॉलम आहेत, ते आपण काय करतो, कॉलम कमी करतो, नंतर इकडनं भराव करतो, तिकडनं भराव करतो, पाण्याचा फ्लो वाढतो. तर ॲक्च्युली पाण्याचा प्रवाह अडण्यासारखी परिस्थिती निर्माण केली का आपण? दोन्ही बाजूचे भराव फार जवळ घेतो. तुमच्या लक्षात आलं का मला काय म्हणायचं?
आपण दादा, आपण ब्ल्यू लाईनच्या अबटमेंट जो आपण घेतो तो ब्ल्यू लाईनच्या बाहेरच आहे. जे काय आपल्याला HFL दिलेली असते त्याच्या बाहेरच आपला अबटमेंट येतो.
आता उदाहरणार्थ कोल्हापूर आहे ना, कोल्हापूरच्या बाहेरनं आपण जातो, पंचगंगा नदी आहे, तिथं पण कॉलम मर्यादित टाकले आणि नंतर ते खर्च वाचण्याकरता काय काय मला माहिती नाही, पण तिकडनं भराव देतात आणि इकडनं भराव देतात.
हां हो.
त्याच्यावर वरनं 1 लाख क्युसेस पाणी आलं की ते त्याच्यात बसतच नाही, ते पाणी थांबतं आणि मग तिकडं फुगत जातं. मध्ये सर्वे झाला की का पाणी कोल्हापूरला होतंय असं, तर धरणं भरल्यानंतर जर पाऊस पडला तर सगळे धरणाचं कॅचमेंट एरियातलं पाणी सोडलं जातं. तसंच आपलं आहे.
नाही नाही, आपला त्याच्याप्रमाणे आपला तसं HFL.
म्हणजे आपलं आहे, म्हणजे वरसगाव पाचशे खडकवासला टेंभरचं सगळं पाणी सोडतं, त्याच्यात
हां, हो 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 हो, इथंच येतं.
साधारण 80 ते 90
पावलेचं पण येतं.
90,000 क्युसेक मॅक्सिमम, त्याप्रमाणे आपण डिझाईन केलेलं.
मग
पता नहीं
ते फ्री बोर्ड वगैरे पण जो असतो 1.5
90,000 क्युसेक मॅक्सिमम.
मेरे को मेरा पता है.
मीटरचा, जे काय IRC सांगतो त्याप्रमाणे हे डिझाईन केलं.
मग आता मला आमदार साहेब गाडीत सांगत होते की इकडं जवळपास पलीकडं ITची लोक की चंदननगर खराडीच्या परिसरामध्ये 1-1 लाख लोक जवळपास इथनं जातात आणि त्याच्यामुळं त्यांना खूप त्रास होतो.
HFL.
तर मग हे आपण फास्ट का नाही करत?
Sir, best connectivity आहे. आता याच्यामध्ये थोडासा एक याचा प्रॉब्लेम होता, मुस्लिम लोकांची दखल सगळं, तर त्याला आपण एक रस्ता दिलेला आहे, त्यांना हे करत नाही, रिस्ट्रिक्ट करत नाही, त्यांना एक ब्रिजच्या खालून रस्ता दिलेला आहे, त्याच्यामुळे ते थोडासा जरा हे झालं. पण आता आम्ही 3 महिन्यात पूर्ण करतो,
तर आता होकार दिलाय,
नाही नाही, आता
3 महिन्यात पूर्ण करतो.
3 ते 4 महिन्याचा त्यांनी प्लॅन दिला आहे.
महिन्यामध्ये काम
हम्म.
3 ते 4 महिन्यामध्ये
नाही नाही, पण ते एक ते सहकारी मान्य
हो.
मान्य केलं.
केलं त्यांनी.
तर एक नवीन रस्ता केला 205, नाही, नवीन रस्ता दिला.
परत आता त्यांच्याशी चर्चा करण्याचं काही कारण नाही. जरा बाजूला ना प्लीज.
ते 2-3 महिने 2 वर्षापासून संपत नाहीये.
हस्तक्षेप करतो, त्यांची काही पर्याय व्यवस्था त्यांचं ऐकून घेतो. त्यांना जर काही ॲडिशनलचं पाहिजे असेल, त्यांचे काही बऱ्याच जणांना लोक काय करतात, आमचं हे हे करून द्या तर आम्ही करून देऊ, अशा पद्धतीनं ते सांगत असतात.
खाली चिखल आहे.
नाही, आपल्याला तर गाडीला
हळूहळू.
तुम्ही बघितलं आमचं
लवकर आलेलं दिसत.
अरे बघ
सगळे पत्रकार पण
नमस्ते.
पुढे कोण बघ.
सांगतायत, बाकीचे लोक कार्यकर्ते येऊन सांगतायत की हे थोडंसं चांगला बारीक महिने ते राहू दे रे, त्याकरता तर आलो.
नाही सर, आता
आता ते टाकून काय उपयोग आहे?
तर फुल स्ट्रेंथमध्ये काम चालू आहे. तुम्ही लेबर पाहिजे वगैरे आहे.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे त्यांच्यापैकी? कुणी आहे का त्यांच्या, म्हणजे वरिष्ठ कोण आहे का? तुम्ही मला खरं सांगा की काय नक्की तुम्हाला प्रॉब्लेम आहे की पूर्ण काम चालू आहे? मागचं मागचं झालं, आत्ताच्या घडीला आपल्याला ठराविक काळात आता पाऊस हा म्हणजे कमी झाला आहे, परतीचा पाऊस आहे, याला मराठीत परतीचा पाऊस आपण म्हणतो.
नितीन सर.
तर परतीचा पाऊस होत असताना अजून 15 दिवसात ह्या मंथ एंडपर्यंत बराचसा पाऊस थांबेल, तर नवरात्र वगैरे पण ते संपेल. हे काय ते जे आपलं रिव्हर नदी सुशोभीकरण,
ते रिव्हर फ्रंटच्या सर आपलं जे रिझर्वेशन जे आहे. हा सर, आणि फ्युचरमध्ये इथे नदीवरून पण आपण एक रस्ता घेणार आहे सर.
तुम्ही काल मला कुठला तरी रस्ता दाखवला.
ते पुढे आहे, मुंडवा चौक पुढे आहे.
अच्छा अच्छा, मग तो रस्ता इथपर्यंत येत नाही,
अजून नाही केला, पण प्लॅन आहे फ्युचरमध्ये.
नाही दादा, आता
परंतु ते प्लॅन असताना आपल्याला जागा आहे
सर, काही ठिकाणी गव्हर्नमेंटची जागा आहे, मेजॉरिटी जागा आहे.
नाही, गव्हर्नमेंटची जागा आपण देऊ ना, ते नका काळजी करू.
हा हा, काही काही ठिकाणी घ्यावा लागेल
पण बाकीच्या बाबतीत पाण्याच्या प्रवाहाला कुठेही अडचण न येता बहुतेक लोकांनी ह्या बाजूनी सोडलेलं आहे. त्याच्यातले काही लोक मला भेटले होते, ते म्हणले दादा असा रस्ता करायला पण आम्ही मदत करतो तुम्हाला, आमच्या जमिनी असल्या तरी आम्ही उपलब्ध करून देतो.
सर. ते पुढच्या स्टेज ज्यावेळेस रिव्हरफ्रंटचे आपण घेणार, त्याच्यामध्ये ते रस्ता इन्क्लूड करणार आहे.
नाही पण रिव्हर फ्रंटचं आलं ते इकडं आलं, रस्ता इथं येणार ना, मग रस्त्याला सगळीकडं आता हे नाले काय काय मिळालेले आहेत आपल्या नदीला,
हा, रस्ते इथे येणार, बरोबर सर. याच्यामध्ये अजून तर ते केला नाही, पण डेफिनेटली काही तर ॲक्विजिशन त्याच्यामध्ये राहणार आहे, कारण की तो मोठा रस्ता आहे.
ॲक्विजिशनला आपण TDR द्यायचं, तर दुसरं काय करायचं.
हा.
दादा, काय नवीन हद्द आहे केशवनगर आणि मांजरी, तर हा रस्ता 2.5 किलोमीटर जर वाढवला तर तो डायरेक्ट सोलापूर रोडला निघेल, म्हणजे शहरातला मधला जो ट्रॅफिकचा ताण आहे तोही कमी होईल. मागे विक्रम कुमार जे असताना मी त्यांना सांगितलं होतं की हा धरा, तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की 1 किलोमीटरला 100 कोटी रुपये अंदाजे लागतात, त्यामुळे 2.5 किलोमीटरसाठी 250 लागतील, तर मी पुढच्या टप्प्यामध्ये हे घेतो. तर हे नवीन गाव असल्यामुळे.
सर, सध्या रिव्हरफ्रंट आपला ते मुंडवा चौक जे आपण आता सेकंड साईट आहे तिथपर्यंत आपला झाला आहे. हे अजून
एक मिनिट, त्याच्यामध्ये काही मोठ्या मोठ्या कंपन्या म्हणल्या की तुम्ही आम्हाला द्या, आम्ही ते काम करून देतो.
तर ते काही आपण PPP मध्ये करत आहे, क्रेडिट नोटमध्ये.
ते त्यांची तयारी आहे तशी.
हो हो हो
मला एक्सक्यूज मी, कुठे गेले होते?
हां
हा, हा कॉलम आहे,
हो, हां,
हा कॉलम आहे,
ही अबॅटमेंट आहे, भिंत आहे
तो अबटमेंट आहे आणि हे मध्ये कॉलम आहे 6.
लाल जी दिसते.
नाही मग हा कॉलम आहे,
हो,
हां, हो,
इथं कॉलम आहे,
नाही, ते गर्डर आहे वरचं.
नाही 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 नाही, हे कॉलम
गर्डर आहे तिथं, कॉलम आहे, कॉलम आहे,
हे लाल लाल कॉलम आहे,
म्हणजे इथं सगळं खालनं
खालनं पाणी जाणार.
खालनं पाणी जातं.
जायचं म्हटलं तर उद्याच्याला पाणी ही ब्लू लाईन मध्ये असेल ना,
हो हो
हो हो हो,
हे ब्लू लाईन मध्ये असेल ना, ब्लू लाईन मध्ये देखील पाणी जायचं म्हटलं तर इथं पाणी दोन्हीकडे जाऊ शकतं.
हो,
जाऊ. इथंच भिंत थांबली दादा, ती जी भिंत इथं थांबली आपली अबॅटमेंटची जी भिंत आहे जी तुम्ही म्हटला.
अच्छा, इथं म्हणजे इथं पुढं नाही, पण
हां,
इथं इथं हे लाल जे आहे ना, आता तिथं
आम्हाला नाही नाही आता ह्याच्यात हा प्रश्न येणार नाही. मी आता म्हणत होतोय ना की इथं रस्ता, तर या रस्त्याला मला त्रास होणारच ना.
ते वर येऊन कनेक्ट करावं लागेल
नमस्कार, तसं नाही रे बाबा, आमचं काय म्हणणं होतं की इथून कॉलम जर सुरू केले असते तर नदीच्या कडेचा एक रस्ता अजून ऍडिशनलचा पुणेकरांना करता येणार नाही.
चौक चौक तयार होणार दादा तिथं.
नाही, इथं थांबलं ना खाली.
खाली थांब.
सर. त्याला आपण वर घेऊन इथे कनेक्ट करणार ब्रिजला, कारण की ते रस्त्याची कनेक्टिव्हिटी म्हणजे हे कनेक्शन पॉईंट होणार, जंक्शन होणार.
जंक्शन
नाही नाही, माझं म्हणणं होतं की हा रस्ता असा खालनं संपूर्ण नदीला
सर, पण कनेक्टिव्हिटी पाहिजे सर म्हणजे.
नाही, तसं नाही होणार, वरच्या लेवलला.
नाही, तिथं तेवढ्या पुरती कनेक्टिव्हिटी अशी
कारण की
किंवा सर
करायची,
हा
फ्लायओव्हर करू इथे,
अशी अशी करता येते ना.
पण रस्ताच आहे ना दादा.
किंवा सर फ्लायओव्हर करू, वरनं जाऊ आपण, फ्लायओव्हर करून जाऊ.
हा, वर
मग डबल खर्च झाला ना. इथं नुसते दोन कॉलम टाकले असते तरी आपलं काम भागलं असतं. इथं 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 काही प्रॉब्लेम नाही. इथं जर रस्ता करायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम असाच आहे ना इथं.
हा, असंच आहे. इथं आता दफनभूमी इथं आहे ना दादा, आपण इथनं खालनं त्यांच्यासाठी फक्त एक 6 मीटरचं खालनं ठेवणार आहे. जसं तुम्ही म्हणताय खालनं जाऊ शकतात, तर ते आम्ही खोदलंय तिथं. तर म्हणजे आधी नव्हता स्लोप.
ते सर दुसरा रस्ता, पर्यायी रस्ता आपण 205 कलममध्ये नवीन रस्त्याचा अधिकार असते, तो ते करून दिलेला त्यांना दफनभूमीमध्ये
तुम्ही म्हणता तसं एक्झॅक्टली झालं, इथनं खालनंच जाणार आहे, म्हणजे दफनभूमीची लोक
तो ते दिलाय नवीन रस्ता.
बर, आता इथून आपल्याला इथं कुठं कुठं अडलंय, इकडं कुठंच अडलेलं नाही.
नाही. इथं थोडीशी अडचण होती, पण झालं सॉल्व ते. आता पाईप वगैरे टाकले आम्ही तिथं.
इथल्या एक अप्रोचचा थोडा विषय होता.
पाईप टाकताना मोठेच्या मोठे पाईप,
मोठे टाकले.
हो,
हो हो हो,
किती स्ट्रॉंग वॉटर म्हणजे पावसाचं पाणी आलं तरी तुम्ही पाईपच्या ऐवजी ते हे का नाही टाकत
मोठे पाईप
बॉक्स ड्रेन
बॉक्स?
ते पाईपच आपल्या टेंडरला पण होतं म्हणून ते.
आपल्या ह्याच्यामध्ये पाईपच 900 mm डायाचे.
अरे काय पाईप बदलून घ्यायचं, बॉक्स. अलीकडे काय झालं, मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानंतर आम्हाला अनुभव असा आला की आमचे ते पिशव्या प्लास्टिकच्या, चगाळ वगैरे ते थांबतात, ते पाईप लगेच चोकअप होतात. त्याच्याऐवजी ते डक झाले की डकमध्ये मोठे असतात डक आणि बऱ्यापैकी आता आपण PWDने पण डक्ट हे करायचं ठरवलेलं आहे, तसं करायला पाहिजे होतं.
RCC drain.
कितीचे पाईप टाकले?
900 डायचे आहेत,
नाही, मीटर फुटावर
3 फुटाचे आहेत.
3 फूट.
3 फूट. आणि किती टाकले?
पाईप पूर्ण दोन्ही बाजूने आहेत,
किती
नाही, एकच नंबर दोन्ही बाजूने.
पॅरललच असं पूर्ण 25 मीटरला एक चेंबर.
तसं क्रॉसिंगला टाकले असतील
नाही, थ्रू आउट आहे सर, इकडनं ह्या बाजूने इकडं आणि ह्या बाजूने इकडं.
नाही, पाईप दोन्ही बाजूला, म्हणजे थ्रू आउट पूर्ण एंड टू एंड
ना? नदीला पाणी आणलं,
नदीला पाणी सोडलं.
नदीला कनेक्ट केलेलं आहे.
स्ट्रॉंग वॉटर,
हां,
समोर
मग त्याच्यामध्ये कोणी नागरिकांनी थांबवलं होतं.
आता इथं एक तर इथला एक थोडासा एलएचा विषय होता, इथं एक जाधव म्हणून होते, त्याच्यामुळं बरेच दिवस काम थांबला होता.
त्यांचे अप्रोच आणि हे होते लँड ॲक्विजिशनचा इश्यू
नंतर इनिशियल स्टेजला ज्यावेळेला टेंडर अलॉट झालं त्यावेळेला अलाइनमेंटचा विषय होता, त्याच्यामुळं थोडंसं काम थांबलेलं होतं की अलाइनमेंट कशी घ्यायची स्क्यूमध्ये इकडं तिकडं, त्याच्यामुळं. नंतर पुन्हा स्मशानभूमीचा विषय बरेच दिवस प्रलंबित होता, दफनभूमीचा.
दफन
आणि मग त्याच्यानंतर आता आपलं काम ऑलमोस्ट फायनल स्टेजमध्ये आहे, सगळे गर्डर्स वगैरे सगळे आपले रेडी आहेत, फक्त एक स्पॅनचे गर्डर जे हां पाऊस आल्यामुळे एक स्पॅनचे गर्डर लॉन्च करायचे राहिलेत आणि पलीकडच्या बाजूचं गर्डर कास्टिंग चालू आहे.
फक्त आता ते तुमचं पाऊस आल्यामुळं तुमचं
तर साधारणतः आपण एक 15 जानेवारीपर्यंत हे काम कंप्लीट करून देऊ पूर्ण सगळं.
15 जानेवारी आता आपण सप्टेंबर,
हो,
लास्ट इयरला पण जानेवारीत सांगितलं होतं, आता पण
4, 3.5, 4.
पण तेव्हापासून काम
तो इश्यू सॉल्व्ह
जानेवारी संपणार आहे का?
थांबलेलंच होतं ॲक्च्युअलमध्ये,
ते काम पलीकडनंच थांबलेलं
ते मागे आपले काम खूप दिवस थांबवलं होतं.
खूप दिवस थांबलेलं.
पलीकडनं नक्की होईल का आता?
असं म्हणजे
आता काही
तो आहे दफनभूमीचा इश्यू
होता
पुन्हा आमच्या मुस्लिम बांधवांचा काही विरोध
स्मशानभूमी.
नाही
नाही ना?
एक आम्ही दादा निवेदन पण तयार केलं होतं आपलं सिंहगड रोडचं
आता तर
सर, आमदार साहेबांचा
ज्या वेळेला उद्घाटन झालं ना दादा, त्यावेळेला हे निवेदन पण आम्ही दिलं होतं ॲक्च्युली. तर ह्याच्यामध्ये दोन, एक असा सेम प्रॉब्लेम आपला सनसिटीला पण आहे, आपणच करतोय तिथे काम.
कुठे?
सनसिटी ब्रिजला पण आहे सेम,
म्हणजे सिंहगडला
तिथं काय प्रॉब्लेम आहे?
सिंहगड रोडला पॅरलल, तिथेही थोडंसं ॲप्रोचला काम थांबलेलं आहे
नाही, कोण विरोध कोणाचा आहे?
तिथं.
सावंत साहेबांची जागा, सावंत साहेबांची जागा
हां,
ते सर मागे सर मीटिंग झाली होती यजदाला सर, आपण सांगितलं ना की काम सगळे पूर्ण करा, तर पुढच्या दिवशी मी इथे येऊन व्हिजिट केला, त्याच्यानंतर काम सुरू झालं. तर मध्ये थोडासा गडबड होता सर, ते काही लोकांचा विरोध होता, तर सांगत नाही सर कोण.
झालंय.
हो,
मग आता
ते हे सगळं
सगळ्यांना माहिती मी सांगितलेलं का.
सर मी त्यांना बोललो, आमदार साहेबांना बोलवून सांगितलं की ते आपण करायला पाहिजे म्हणून ते पण ॲग्री झाले सर.
तर तिथे विषय
पावसाळा चालू झाला त्याच्यानंतर आणि इथे गडर लॉन्च करता आले नाही. सगळी तयारी केलेली, मशीन वगैरे मध्ये खाली टाकलेल्या पूर्ण, मला परत बाहेर काढावं लागलं पाऊस चालू झाला म्हणून.
ऑलमोस्ट 5-6 महिना तर.
हे आपलं सिंहगड रोडचं ज्या वेळेला उद्घाटन होतं ना दादा, मेमध्ये तुम्ही केलं होतं, त्यावेळेला हे निवेदन आम्ही तयार करून दिलेलं होतं.
दोन्हीचं पण तयार केलं होतं त्यावेळेला.
पण याचा फायदा होईल कनेक्टिव्हिटीसाठी.
खूप होणार आहे इथं, आपल्या
खूप होणार आहे
IT.
तिकडचा लोड कमी होईल सगळा.
सर. ऑलमोस्ट 6 ते 7 महिना हा काम थांबवून होतात, म्हणजे काही कारण नसताना.
हो.
आपण तर मागे जेव्हा आपण व्हिजिटसाठी आलो
आपण असं का करत नाही? ते अजित पवारनी देखील काम थांबवलं तर शासकीय कामात अडथळा आणला म्हणून सरळ कंप्लेंट करायची पोलीस स्टेशनला उचलायचं. आपण फार समजून सांगायचा प्रयत्न करतोय हो का.
सर, आपण तशी भूमिका
त्या ज्याचा कुणाचा TDR घ्या, पैसे पाहिजेत घ्या, तुमची पर्याय व्यवस्था करायची करा. आता नाहीतरी आपण आणि सांगतायत की मला स्मशानभूमीला जाण्याच्या करता करतायत, आपण असं करतच नाही. उगीच त्यांना घोळत ठेवतो आणि मग त्यांनी म्हणायचं नाही करायचं नाही करायचं. काम थांबून आपण एका माणसाचं ऐकतो आणि हजारो लोकांच्यावर त्याचा परिणाम होतो.
नाही सर, ते पण सर मला सर, ते पण मला सर व्हिजिट जेव्हा आलो तर लक्षात आलं.
नाही, आता हा तरी सुटलाय का तिकडचा?
तिथला अजून थोडंसं
सर, त्याच्यामध्ये आपली भूमिका असते की TDR मध्ये तुम्ही करा.
हो,
तो त्याच्यामध्ये आपण सहकार्यासाठी, आपण कोऑपरेट करण्यासाठी त्यांच्याशी बोलतोय. पण आता तिथे आपण कंपल्सरी ॲक्विजिशनचा प्रस्ताव पण पाठवला आहे कलेक्टर ऑफिसला, सन सिटीच्या तिकडच्या.
कलेक्टर ऑफिसला कलेक्टरांशी बोलून बाबा अर्जन्सी क्लॉज घालून,
सर, आणि जॉईंट मीटिंग घेतली
ते सर आहे सर.
आपण अर्जन्सी क्लॉज आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कलेक्टर म्हणून होता.
तो सर ऑलरेडी सर आपण वीकली मीटिंग घेतो एक नवीन
सर, आम्ही जॉईंट मीटिंग घेतली.
नाही, पण ते मीटिंग घेत असले तर मेला दिलेलं निवेदन, मी निवेदन दिलं तर मी कमिशनर असतील त्यांनाच देतो की कमिशनर याच्यातनं मार्ग काढा, जिथं कुठं तुम्हाला अडचण असेल. बरं, पॉलिटिकल अडचण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्याशी बोलू की हे नका करू तुम्ही, हे पुणेकरांचं खूप त्रासदायक होत आहे, तुमच्या हट्टीपणामुळं काम रखडतंय. आता मगाशी पण त्या एक लेडी म्हणत होत्या की आम्ही तर गेले वर्षभर ऐकतोय, 4 महिन्यात होईल, 3 महिन्यात होईल, 2 महिन्यात होईल, कधीच होत नाही.
वर्षभर नाही दादा, आम्ही इथे फ्लॅट बुक केले होते 18 मध्ये, तेव्हापासून एक वर्ष सांगतायत आणि मागच्या वर्षीपासून 2 महिने सांगतायत.
दादा, हे परत पावसाळ्यापर्यंत पुढे ढकलतात आणि पावसाचं कारण देतात.
ते 2 महिने संपतच नाही.
आता
काम तेवढंच राहिलेलं आहे ॲक्च्युली.
नाही, आता तुमचं कमिटमेंट आहे ना जानेवारीपर्यंत?
तिथलं
हो हो हो.
जरा बाजूला महिलांना कस
इंटरव्ह्यू झालं तर थोडंसं लवकर होईल ते. प्लस आणखीन काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे पहिले हे डिस्कशन झाल्यावर सांगेन. आपल्या केशवनगरला खूप आपला मेन ट्रॅफिक एरिया तो चौक, तो जाम होतोय
नाही, हे ठीक आहे, हे लक्षात आलं. पुढचे काय प्रॉब्लेम? ते काल आपण
सर,
आणि
हां सर, तिथे आता
बसलो होतो ते
तो
जाणार आहे आपण
आता आपण जाणार आहे सर
जर सॉल्व्ह झाला किंवा
सर.
तिथे.
तिथे मेट्रोचा जरी
सेकंड विजिट ते आहे आपली.
काल आम्ही बसलो होतो, लोकप्रतिनिधी होते, मी पण होतो, ऑफिसर्स पण होते, आणि तिथं आम्ही कसं जायचं ते ठरवलेलं आहे. आता कमिशनर पण आलेत, मी तिथं सांगणार आहे. आम्ही 2 तिथं आम्हाला पर्याय होते, पण इथं थोडं मेट्रो जाणार आहे तेच ना,
मेट्रो थर्ड फेज मध्ये
सर, तेच तेच.
पण
ती थोडी फास्ट ट्रॅक केली तरी पण थोडी हेल्प होईल.
आत्ताच्या कॅबिनेटनी तर त्या मेट्रोला मान्यता दिली, आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे ते गेलेले आहे.
पाठवला आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला पाठवलं सर.
आणि तिथलं स्टेशन आणखीन डेव्हलपमेंट प्लॅन मध्येच आहे ना?
रेल्वे स्टेशनचे आपण ते चालू रेल्वे पडणार.
ते पण आणखीन डिसायडेड नाहीये.
नाही, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याला हे झालेलं आहे, त्याचे रस्ते आता करतोय आपण त्या बाजूने, त्याचं टेंडर झालेलं आहे तो आपण.
हो हो हो
काय होतंय, नवीन काम करायला सोपं जातं, परंतु रहदारीच्या ठिकाणी काम करणं खूप अवघड येतंय.
नाही दादा, तिथं
हा, पण स्वारगेटला केलंय ना.
आणि त्याच्यात हे आमचे काही लोक बोलत नाही. आता इथं तर काही एवढ्या सगळ्यांच्यात बोलता येत नाही, पण
सर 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 एक
स्वारगेटला झालंच आहे ना दादा. स्वारगेटला पण मेन ट्रॅफिक एरिया होता, तिथे पण झालंय. तिथे झालं तर इथे पण होऊ शकतं.
सर, आता या बाजूनं कनेक्टिव्हिटी चांगली आहे सर, कारण इकडच्या बाजूला रस्ते मोठे आहेत सर. इथून जे ट्रॅफिक येईल, आपल्याला इकडची कनेक्टिव्हिटी थोडी सुधारायला लागेल सर.
आपण हे गाडीत बोलूया, तुम्ही माझ्याबरोबर बसा.
आम्ही येस.
दादा, आणखी एक मोठा प्रॉब्लेम पाण्याचा आहे ह्या एरियामध्ये, PMC वॉटर कनेक्शन नाहीये.
जा काल काल बरोबर आहे, काही पाणी जो बिल्डर असतो तो काही विचार करत नाही, तो बांधकाम करून बसतो, लोकांच्या फ्लॅट विकून बसतो, परंतु तिथं पाईपलाईन आहेत का नाही.
ते तर बोर्ड
पुणे इतकं झपाट्याने वाढतंय की पुण्याला पाण्याचा प्रश्न तर फार गंभीर झाला आहे.
पाईपलाईन इथपर्यंत रेणुका माता मंदिर पर्यंत आलेली, तिथून पुढेच एक्सटेंड नाही झालं.
दादा, पाण्याचा पण प्रश्न खूप आहे दादा इथे.
अहो तेच चाललंय साहेब, तेच चाललंय.
मॅडम बोलतात.
दादा आता काय झालं, केशवनगरला दोन
नाही नाही, भामा आसखेडचं पाणी आपण ह्या वडगाव शेरीच्या भागात आणलेलं होतं ना.
हा सर, ते आहे.
हा,
आपण पूर्ण कोटा अजून वापरला नाही त्या दिवशी जसं सर.
अजून
मग आम्ही म्हणतो भामा आसखेडला पाणी अवेलेबल आहे ना, वापरा ना
हां,
100 MLD अजून आम्ही घेणं बाकी.
Kota.
100 MLD करू
नाही, पण तुम्हाला अलर्ट झालंय ना?
तर ते 2031 आणि 35 पर्यंत त्यांनी केलेलं आहे.
हो झालं दादा, तोपर्यंत मावळचं पाणी येईल, थांबून.
तर त्यांना सांगावं लागेल की ते 2031 पूर्वी आम्हाला आता द्या, आता आवश्यक आहे.
तुम्हाला कोण म्हणलं? जलसंपदा म्हणलं काय म्हणाले?
हो, त्यांनी जे अलोकेशन केलेलं आहे ते ते इयर वाईज त्यांनी केलेलं आहे सर. आपण पुढचे 25-30 वर्षापासून प्लॅनिंग करतो, तर त्यांनी त्या हिशोबाने अलोकेशन केलेलं आहे.
नाही, वाघोली आणि लोहगावचं नवीन स्कीम जोपर्यंत पाणी येत नाही 100 MLD पूर्ण होणार आहे. तेच एकच पर्याय आहे.
पण एक होईल बरं का, ते पाणी आता आपण इकडं वापरून टाकलं, ते पुढच्या करता कुणाकरता ठेवलेलं असेल तर मग इकडं वसाहत वाढेल आणि मग ह्यांना पुढं द्यायचं झालं की ते तिथं कमी पडेल. कारण आता भामा आसखेडचं पाणी शेतीला एक थेंब दिलेलं नाहीये. सगळे कॅनॉल बिनॉल आपण रद्द केले, सगळं पाणी पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला अलॉट केलेलं आणि काही नदीला थोडंसं दोन्ही बाजूच्या गावांना पिण्याच्या करता असं केलं.
दादा, हम लोग करोड़ों रुपए पानी के लिए वेस्ट कर रहे हैं सर, टैंकर से, और टैंकर का पानी आ रहा है रिवर साइड से कहीं से उठा के आता है। हमको पानी की बहुत प्रॉब्लम है। हर सोसाइटी यहाँ पर 1200, 800, 900 फ्लैट से ऊपर की सोसाइटीज़ हैं, पानी है ही नहीं और हमको नाले का पानी पीना पड़ रहा है। We are paying taxes also. हम लोग 1.5 से 2 करोड़, मैं गोदरेज इन्फिनिटी से बिलोंग करता हूँ, कुछ रेजियो के भी यहाँ पर हमारे पास ईयरली 2.5 से 3 करोड़ रुपए दो सोसाइटी पानी के टैंकर खरीदती है ईयरली का।
और ये हमारी दो सोसाइटी बल्कि आसपास के जो और सोसाइटीज़ हैं, they are also मंत्रा, पूर्वांकरा, ये सर ये बड़ी बड़ी सोसाइटी यहाँ पानी के लिए करोड़ों रुपए हम दे रहे हैं और नाले का पानी पी करके हम लोग की सेहत भी बिगड़ रही है और पानी भी नहीं आ रहा है। हम लोग कई सालों से इस एरिया को डेवलप के लिए डिमांड कर रहे हैं, लेकिन पानी नहीं मिल पा रहा है। आपसे उम्मीद है कि आप यहाँ पहली बार हमारे एरिया में आए हैं, हम आपको स्वागत तो करते हैं, बट हमें पानी की व्यवस्था जरूर कराइए सर, क्योंकि ये एक ऐसे बच्चे बीमार के साथ में फ्यूचर हमारा बेकार हो रहा है सर।
आपलं इथलं पिण्याच्या पाण्याचं कोण बघतं?
दादा, काय झालं, दोन फोर्क होते, एका बाजूला 12 इंची लाईन डेव्हलप केली आहे. आता कमिशनर साहेबांनी पैसे दिले, कमिशनर साहेबांनी पैसे दिलेत. आता आपण रेणुका माता मंदिराच्या तिथून पुढं लाईन आणतोय. या वर्षी यांच्या लाईनी सगळ्या येतील. आपण तिथं 100 HPची मोटरही लावून घेतली. जो इथून लष्करवरून 30 इंची लाईन मुंढव्यात आलती, त्याच्यातून आपण 18 इंची लाईन इथं टाकीत आणलेली आहे. इथं टाकीसाठी एक जागा पण ठरवलेली आहे. त्याच्यामुळे एवढ्या एक 6-8 महिन्यामध्ये हा सगळा एरिया होईल. कमिशनर साहेब आल्यापासून त्यांनी इथं पैसे जास्ती द्यायला सुरुवात केली आहे, त्याच्यामुळे आता खूप बऱ्यापैकी झालंय. पलीकडच्या रोडची तक्रार संपली.
नाही नाही, मला इथं माझं PMCचं पाण्याचा बघणारा अधिकारी कोण आहे? जगताप आलेत का?
जसा हा ब्रिज रखडलेला आहे तसं ते पाणी पण रखडलेलं आहे. म्हणजे तो पण आम्ही खूप वर्षापासून ऐकतो.
जगताप, जगताप, तुम्ही एक काम करता का म्हणून तरी त्या जगतापला म्हणावं तिथे ये, आपण पुढच्या
नाही, जगताप
येस,
ह्याला स्पॉटला तिथपर्यंत तो येईल नंतर, तिथपर्यंत म्हणजे आपण तिथं जाई करतो किंवा त्याच्या पुढच्या स्पॉटला.
नाही सर, ठीक रोडचा छोटा प्लॅन सलामत मी बोलवतो,
नाही, असू दे ना, त्यांनी आता नागरिक एवढे जमले, त्यांचा पाण्याचा गहन प्रश्न आहे.
बोलतो. येस येस,
आणि
खूप खर्च होतोय दादा त्याच्यामध्ये. म्हणजे 1000 रुपयाच्या अम्युनिटीज असतील तर आम्ही
ठीक आहे, लोकल आपलं डेप्युटी कोण आहे?
अशीच
5,000 फक्त
वॉर्ड ऑफिसर कोण आहे वॉर्डच्या?
अशीच
टँकरसाठीच पे करतो.
वॉर्ड ऑफिसर कोण आहेत?
लोकल उसको बुला लो.
कमिशनर बोलत आहे, तिकडे या. जरा बाकीचे काय आहे ना, उसे नवसे गवसे बाजूला व्हा, ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी जरा पुढे या.
सरकार ना ढवळे पाटील साहेब, बाकीच्यांनी बाजूला आलेत ना ढवळे पाटील वॉर्डचे होते ना आपला अधिकारी.
Sir one more thing sir, ward office, PMC, हम सब जा चुके हैं, आयुक्त से मिल चुके हैं।
साहेब आता कळलं ना साहेब, आमची चूक झाली, आम्ही मान्य करतो, दुरुस्त करतो, आलोय आता सगळे आलोय.
आले होते ना वॉर्ड ऑफिसर.
पाण्याच्या संबंधित अधिकारीला तिथे बोलवा ना, मुंढवा चौक
इकडे इकडे पाण्यासाठी काही दुरुस्त योजना आम्ही मंजूर केलेली आहे, काय ते माहिती आहे तुम्हाला प्रोग्रेस काय?
बोलून घ्या तिकडे मुंढवा चौक.
लोकल इंजिनियर कोण आहे ते पाणी
जगताप पुढच्या मी कमिशनर, ॲडिशनल कमिशनर, आम्ही सगळेजण इथं आहोत. तर पुढचं
मुंढवा चौक
मुंढवा चौक, मुंढवा चौक,
मुंढवा चौकामध्ये येऊ शकाल तुम्ही 10-15 मिनिटं? मग असं करा ना, गाडी तळावर या. पुढचा तुमचं जर उरकलेलं नसेल तर तुमचं सगळं उरकून तिथं येणं तुम्हाला धावपळीचं होत असेल तर पुढच्या स्पॉटला गाडी तळावर या.
तुम्ही
हडपसर गाडी
हा हा, ओके.
पठाण.
जगताप.
नांदेड सिटी.
आला असेल.
नाही नाही, इथे हडपसरमधला जो हे आहे ना लोकल जी.
नाही नाही, ऐका ना, आता आमदार साहेब जसं म्हणाले की बाबा पाण्याच्या संदर्भात तरी करोडो रुपये ह्या लोकांना, आणि एकदा राहायला आल्यावर तर पाणी हे खराब व्हायचंय.
पठाण साहेब, चेतन कुठं आहात? मुंढव्यात किती वेळात येता येईल? अजितदादा व्हिजिटला आलेत, कमिशनर साहेब पण आहेत. नागरिकांनी पाण्याचा प्रश्न मांडला आहे. तर आपल्या रेणुका माता मंदिराच्या आपण गोदरेजच्या ब्रिजवर आहोत आता. तुम्ही किती वेळात पोहोचता? हा, तुम्ही मग 15-20 मिनिटात मुंढव्याचा चौक आहे ना, मेन चौक आपला महात्मा फुले चौक, महात्मा फुले चौकात या 15 मिनिटात.
ते आता प्रत्येक प्रत्येक व्हिजिटला आता पाणी पुरवठा
पाणी या एरियामध्ये.
आणि दुसरं पब्लिक ट्रान्सपोर्ट इकडच्या इकडे कुठेच स्टॉप नाही आहे. बस इथपर्यंत येतात, तिथे पण शनिवारवाड्याची एक बस येते, 20 मिनिटं चालत जावं लागतं. इकडे एकही बस स्टॉप नाही आहे. आणि ती जे बस स्टॉप आहे तर तिथे कुठल्याच बस येत नाही, चौकात जावं लागतं. तर इथे एखादं बस स्टॉप केलं तरी पण हेल्प होईल.
स्वारगेटचा अगोदर
PMPMचे तुमचे 2-3 दिवसात मिटिंग आहे कमिशनर, तर त्याच्यामध्ये तू पण लिहून घे. ते पुढच्या याला त्यांचंही केलं. आज रविवार असल्यावर
स्ट्रीट लाईट्स आणि कॅमेरा मी पूर्ण लिस्ट केली.
तुम्ही सगळे आणले का?
ती देताना एक फोटो आहे.
या बाजूला या, ह्या बाजूला ऑटोमॅटिक.
फोटो कशाला आता हे आम्हालाच दिलं, पुन्हा पुरावा.
नाही, म्हणजे रेसिडेंट.
अरे काय हे अवघड काम आहे तुमचं, तर आमच्यावर विश्वासच राहिला.
नाही, तुमच्यावर आहे, आमच्यावर रेसिडेंट असायला पाहिजे.
तुम्हाला काही उभं राहायचंय का?
मध्ये मी.
ही कॉपी.
हे ॲक्च्युली खराडीमधली टाउनशिप आहे, खूप मोठा आहे त्याचा प्रॉब्लेम. आणि तुमचे MLA sir आहेत त्यांच्यामुळे काम रखडलेलं आहे रोडचं.
ते माझे नाही, माझा MLA तिथं परवत झाल्यानंतर त्याला मग बघितलं असतं कसं.
तुम्ही एका इथे काय आहे, 4.5 कोटीची तरतूद आपण केली स्ट्रीट लाईटसाठी. मला वाटतं की आपण टेंडर
तुम्हाला सांगू का, ह्यांना 4.5 कोटी 5 कोटी यांना काही घेणे देणे नाही. यांचं म्हणणं की आम्हाला सर्व्हिस द्या.
झालं पाहिजे.
कारण काय झालं, यांचं आता सहनशीलतेचा अंत झालेला आहे, म्हणजे
तुम्हाला जसं आहे रोडच्या कामसाठी थांबावं लागेल 3 महिने, 3 महिना बाकी पाणी पुरवठा, स्ट्रीट लाईट सगळे होईल.
पेशन्स संपले
तिथे जे रेसिडेन्शियल डेव्हलपमेंट जेवढं फास्ट झालं ना, बिल्डिंग जेवढं फास्ट बनतात तेवढं फास्ट सिविक डेव्हलपमेंट नाहीये.
बरोबर.
काहीच नाही.
हो ना, कसं आहे की पाणी पुरवठ्याची सुविधा नसताना बिल्डर अप्रुव्हल घेतात, आपण पण खरेदी करतात फ्लॅट आणि नंतर हे सगळे प्रॉब्लेम येतो.
2-3 आणखी इश्यू आहे, फक्त मी हेडलाईन सांगते.
PMC water supply, street light and security cameras, fast tracking of bridge.
आपलं इथलं पोलीस स्टेशन वगैरे, मी आता तुमचे पोलीस स्टेशन पुन्हा मंजूर केले.
Yes sir.
पुण्याची पण केली आणि पिंपरी चिंचवडची पण केली. स्टाफ पण मंजूर केलाय. थोडासा ट्रेनिंग वगैरे देऊन वेळ लागेल.
Yes sir.
पण इथलं तुमच्या पॉप्युलेशनचा विचार करता आम्ही इतर शहरांशी तुलना केली आणि त्या मानाने आपल्याकडं लोकसंख्येच्या मानाने स्टाफ संख्या कमी आहे तुमची, तर ती वाढवली, खूप वाढवली.
कमी आहे, Yes.
Internal road development, जे रोड होत आहेत ना, ते काही काही रोड अर्धेच होऊन थांबलेले आहेत. तिकडचा रोड अर्धाच झालाय, थांबला.
म्हणजे आमच्या कॉर्पोरेशनचे.
हां, इकडचा पण रोड अर्धाच झालाय आणि थांबलाय तिथे. तर म्हणजे ते रोड डेव्हलपमेंट पण नाही झालं.
थोडासा लँड ॲक्विजिशन ते इश्यू आहे, TDR.
आणि मेट्रो डेव्हलपमेंट आणि मेट्रो स्टेशन, तर त्याचं म्हणजे जो डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये स्टेशन आहे ते तुम्ही आधी थर्ड फेजमध्ये, सेकंड थर्ड फेजमध्ये रोड जाणार आहे प्लॅन मेट्रो स्टेशनचा.
मॅडम, तुमच्या म्हणणं बरोबर आहे. शेवटी आम्हाला ह्याच्यामध्ये एका वेळेस सगळ्या गोष्टी करता येणार नाही. पहिल्यांदा आम्ही पाण्याला, रस्त्याला प्राधान्य देतो.
आणि street light.
PMP street light, PMPMLचे stop buses सुरू करण्याच्या करताही प्राधान्य त्या ठिकाणी देतो. त्या दोन तीन गोष्टीला प्राधान्य देतो आम्ही.
पोलीस पेट्रोलिंग
ते आहे, मनोज पाटील आहे तिथं.
ते काही PMCला
इथं तुमच्याच अंडर आहे.
Yes sir.
PMCला जी जागा दिलेली आहे बिल्डर्सनी, त्या जागेमध्ये रिक्रिएशन हॉल, गार्डन किंवा मंदिर वगैरे असं काहीतरी डेव्हलपमेंट.
नाही, आता एक प्लेग्राऊंड आणि एक गार्डन, म्हणजे दोन रोड आहेत आपल्याकडे. एका बाजूला प्लेग्राऊंड आणि
कोणी करायची डेव्हलप?
अम्युनिटी स्पेसेस आहेत.
6 एकरच्या काही एरिया.
हा, तो आपल्याकडे प्रपोजल
पण जे बिल्डर करोडो रुपये कमवतात त्यांना काय काय होतं जरा लोकांच्या करता केलं तर?
दादा, इथं आमच्या गोदरेज रिजो सोसायटीमध्ये पाणी बंद केलं जातं बिल्डरकडून. आता सध्या PMCचं पाणी नाही आहे, पण त्रास दिला जातो मुद्दाम. हिंदू सणाच्या टायमाला ते पाणी बंद करतात आणि त्रास देतात.
कारण?
काय माहिती त्यांना. आम्ही सर सर्व अमितेश कुमारपर्यंत आम्ही सगळ्यांना भेटून आलोय सर. PMC कमिशनरला पण आम्ही लेटर दिलेलं आहे.
नाही नाही नाही, पण असं
गोदरेज बिल्डर आहे, गोदरेज आणि ऑक्सफर्ड. तुम्ही एकदा सांगितलं तर असं त्रास देऊ
कारण काय?
परमिशन महानगरपालिका देते, पण बिल्डर बांधतो तर बिल्डर यांना काय म्हणतो की जोपर्यंत PMCचं पाणी येत नाही तोपर्यंत
थोडंसं मागवा, थोडं मागवा. जरा सिक्युरिटी मागवा.
तोपर्यंत टँकरनी देतो. मग ह्यांना मध्ये मध्ये तर यांना अक्षरशः आंघोळ करायला पाणी नव्हतं, एवढी बेकार परिस्थिती त्यांची. त्या ऑफिसमध्ये जाऊन बसले तिथे गोदरेजच्या. आता ते झालं की आता इथं परमिशन दिली बघा नवीन आता काम इथं नवीन.
आपल्याला हे करता येतं ना.
आमदार साहेबांनी तो मुद्दा
मी हिंजवडीला त्यांचं काम बंद केलं होतं. तुम्हाला अधिकार आहे, जर नागरिकांना अशा पद्धतीनं बिल्डर त्यांचं काम जर थांबलं तर स्टॉप वर्क
स्टॉपवरची
तसं करा ना. आता एवढे नागरिक सांगतायत, त्यांनी त्यांच्याकडे फ्लॅट घेऊन त्याला जर मस्ती आलेली असेल तर जे आपल्या हातात आहे ते ॲक्शन घ्यायची. हिंजवडीला असंच झालं तेव्हा ते सगळे सरळ आले आणि मग ते एक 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 कामं आपण ते स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करता आपण इमारती मोठ्या पाडल्या.
आणखी अल्कोहोल शॉप्स आहेत तिथे, तिथे कन्झम्पशन पण होत आहे, म्हणजे खूप त्रास होतोय त्यांचा.
स्टॉप वर्क करा.
दोन शॉप आहेत, हे कंप्लेंट खूप वेळा दिलेली.
ते फ्रंटला तोंडालाच आहे आणि तिथं बाहेर ते दोन हातगाड्या पण
हा.
सोसायटीच्या बाहेर आहे सर.
हा, तिथेच पितात ते, तिथेच पितात.
लागल्यात अंडा बुर्जी जनतेच्या.
नाही नाही, काल दिलेलं आहे ते काय?
तर दादा काय झालं? नाही नाही, हा नाही, हा विषय तो ह्याचा आहे, तो कोंढव्याचा विषय.
काल एक मी सांगितलं ना बंद करायला. नाही नाही, इथं तिथं आजूबाजूला, एक मिनिट, तिथं आजूबाजूला शाळा आहे का?
मंत्र इन्सिग्निया सोसायटी.
आमचा नियम आहे, ते जवळ शाळा असेल तर आम्ही ते दुकान
शाळा आहे साईडला. देवादादांची शाळा आहे समोर.
100 मीटर मध्ये सर शाळा
नाही नाही, तिथे शाळा नाही, शाळा नाही.
ती समोर स्कूल आहे ना, युरोस्की.
ए बाबा, आपल्या नियमामध्ये त्या बसत असेल तर ते माझ्याच हातात आहे, मी एका मिनिटात करून टाकतो.
सर, आम्ही व्हेरीफाय करून
म्हणजे आमच्या कलेक्टर आणि आमचा एक्साईजचा SP या दोघांच्याच हातात आहे.
आणि देवादादांची शाळा आहे समोर, त्यांच्या प्रोजेक्टच्या आधी. तिथे स्कूल आहे ना? स्कूल आहे ना?
हा, तो कोंढव्यातली सोसायटी आहे, ती परवीन घेऊन आलती तो विषय.
छोटी आहे तिथे.
हा विषय मला माहिती आहे दादा.
दोन.
इथे का झालंय की ते दुकान विकतंय हे ठीक आहे, त्याच्या बाहेर दोन हातगाड्या उभ्या केल्यात आणि लोक तिथंच विकत घेतात. त्या हातगाडीवर अंडा भुर्जी मिळते, तिथंच लिकर कन्झ्युम करतायत आणि त्याच्यामुळे सगळ्या महिलांना, नागरिकांना त्रास होतोय आणि त्या दुकानदारांनीच पुढच्या गाड्यांना भाड्याने दिलेलं आहे आणि आपले लोक त्याच्यावर कारवाईच करत नाही.
त्रास होतो, बरोबर.
पोलीस आणि आपला अतिक्रमण, हा मग तेच की म्हणजे.
दुकानदारांना रस्त्याची जागा आहे ती, महापालिकेची जागा. हा,
नाही नाही,
सर, आम्ही करतो
सध्या
मला मनोज
sir.
भाडं दुकानदार घेतात.
पाटील तुमची मदत पाहिजे आणि आमच्या PMC कमिशनरांची.
Sir, yes sir.
तुम्ही कुणाच्याही असू द्या, त्यांना म्हणा की आज अशा अशा पद्धतीने झाले, नाही तर तुमच्या दुकान मी त्याच्यावर मग डायरेक्ट माझ्या अखत्यारीमध्ये त्याचं दुकान रद्द करीन.
Yes sir. नाही सर, आम्ही करतो.
त्यांना म्हणा तशी वेळ येऊन देऊ नका, तुम्ही शहाणं बना आणि इथलं हे सगळं बंद करा. तुम्ही तुमची विक्री करताय, विक्री करा, ज्याला घ्यायचं तो घेईल आणि त्याच्या घरात काय पीत बसायचं पीत बसेल नियमाने, नाही तर पुन्हा दाखवतील अजित पवार म्हणले पीत बसेल.
येस.
<laughs>